मित्रांनो, काल बीडमध्ये स्वर्गीय महादेव मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अनुषंगाने किंवा या बैठकीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती तुम्ही सर्वांनी पाहिलेली आहेत, भाषणंही पाहिलेली आहेत. परंतु यातील महत्त्वाचे तीन संदेश किंवा महत्त्वाचे तीन अर्थ जे महाराष्ट्राला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हे तीनही विषय, हे तीनही अर्थ प्रत्येकाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा विषय लक्षात घ्या. Dnyaneshwaritai Munde आता संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेले आहेत. न्यायासाठी एवढी वणवण, एवढी फरफट त्यांच्या नशिबी आली. खरं तर त्यांच्या पतीची अगदी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्यारे कोण आहेत हे पोलिसांना माहीत आहे. असं असताना सुद्धा आणि खास करून जो गोट्या गीते ज्याचं नाव घेतलं जात आहे, मागं वाल्मिक कराडला अटक प्रकरणी हा गोट्या गीते सहज पोलिसांना सापडू शकत होता, परंतु त्यावेळेस पोलिसांनी गोट्या गीतेला का अटक केली नाही? म्हणजे मित्रांनो, येथे फक्त गुन्हेगार नाहीत, लक्षात ठेवा, परत लक्षात ठेवा, येथे फक्त गुन्हेगार नाहीत तर येथील सिस्टम सुद्धा, प्रशासन सुद्धा या गुन्हेगारामध्ये, या गुन्हेगारांना मदत करत आहे किंवा त्यामध्ये सामील आहे. हा मुद्दा आहे. हा मुद्दा संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुद्धा होता. आता नवीन SP बीडमध्ये आलेले आहेत नवनीत कावत, आजही तोच मुद्दा आहे. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं तरी सुद्धा तोच मुद्दा आहे, लक्षात ठेवा. वाल्मिक कराड जेलमध्ये गेला तरीही तोच मुद्दा आहे. म्हणजे प्रशासन काही सुधारायला तयार नाही, गुन्हेगारीकरण काही थांबायला तयार नाही. म्हणजे कशा पद्धतीची सिस्टम बीडमध्ये बनलेली आहे. वाल्मिक कराड जेलमध्ये बसून सुद्धा फोन करतो, अशा अनेक बातम्या आपण न्यूज चॅनल्सवर पाहिलेल्या आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं गृह मंत्रालय येथे सबसेल फेल झालेलं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला अर्थ आहे, लक्षात ठेवा. यावर कोणाचंही लक्ष नाही. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी निकाल आला, परंतु त्यावर सुद्धा कोणाचंही लक्ष नाही, अजूनही आरोपींना अटक नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्र्यावर आरोप होत आहेत, परंतु खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोणीही आरोप करायला तयार नाही किंवा त्यांचा कोणीही राजीनामा मागायला तयार नाही. यामध्ये फक्त वंचित बहुजन आघाडीने सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितलेला आहे. परंतु आज गुन्हेगाराचं ज्या पद्धतीने तुम्ही नांदेडमध्ये पाहिलं, एका मुलीला टू व्हीलरवर अगदी उघडपणे तिचं अपहरण केलं जातं, अशा दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर घडत आहेत.
आणि हे कुणाचं अपयश आहे? तर हे अपयश खुद्द देवेंद्र फडणवीस यांचं आहे आणि हा मुद्दा मात्र कोणीही अधोरेखित करायला तयार नाही. आज महादेव मुंडे किंवा मनोज जरांगे पाटलांच्या बैठकीच्या निमित्ताने वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर तुम्ही वेगवेगळ्या बातम्या पाहिल्या असतील, परंतु त्या न्यूज चॅनल्सवर सुद्धा बातम्यामध्ये कुठेही तुम्हाला कोणतंही न्यूज चॅनल्स गृहमंत्र्यावर दोष देताना दिसत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे पोलीस जर गुन्हेगाराला सपोर्ट करत असतील, पोलीस जर गुन्हेगाराला जर मदत करत असतील तर विश्वास कोणावर ठेवायचा? परंतु काय झालेलं आहे लोकांना आणि मीडियाला, मीडिया तर पार विकला गेलेला आहे. खास करून देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्याची हिंमत मीडियामध्ये नाही. मित्रांनो, दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा अर्थ लक्षात ठेवा. आता मागलदी छगन भुजबळ साहेब म्हणाले होते की आता जरांगे पाटलांची क्रेज कमी झालेली आहे, समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे नाही, समाजाने मनोज जरांगे पाटलांच्या मनावर मतदान केलेलं नाही. अगदी मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये गेले तरी सुद्धा मराठा समाजाने मनोज जरांगे पाटलांचं ऐकलं नाही आणि छगन भुजबळ यांना मतदान केलं. परंतु छगन भुजबळ साहेब जरांगे पाटलांनी भूमिका घेतली नव्हती. मी स्वतः साक्षीदार आहे, मी अनुभवाशिवाय बोलत नसतो. मराठा समाज जरांगे पाटलांच्या आदेशाची वाट पाहत होता विधानसभेमध्ये, परंतु जरांगे पाटलांनी कोणताही निर्णय घेतला नाही. मुळात जरांगे पाटील हे राजकारणी व्यक्तिमत्व नाही, लक्षात ठेवा. राजकारणातल्या खाचा खोला जरांगे पाटलांना जास्त कळत नाही. जरांगे पाटील अगदी साधे सोपे, निर्मळ, निरागस, निर्मोही, निष्प्रह व्यक्तिमत्व आहेत, लक्षात ठेवा. ते समाजकारणी आहेत परंतु राजकारणी नाहीत, ते निस्वार्थी आहेत, लक्षात ठेवा. आणि अशा जरांगे पाटलांना निर्णय न घेता आल्यामुळे त्यामुळे मराठा समाज संभ्रमित अवस्थेमध्ये राहिला आणि भारतीय जनता पार्टीने किंवा महायुती सरकारने बरोबर फासे टाकले. त्यामध्ये EVMचा मोठा रोल आहे, त्यामध्ये निवडणूक आयोगाचा मोठा रोल आहे. परंतु छगन भुजबळ यांनी जे आरोप केला यानंतर की जरांगे पाटलांची क्रेज थोडी कमी झाली किंवा तसं वातावरण सुद्धा बनवण्यात आलं, परंतु कालच्या बीडच्या बैठकीने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे की जरांगे पाटील यांची क्रेज कसल्याही प्रकारची कमी झालेली नाही. आजही तीच क्रेज जरांगे पाटलांची कायम आहे. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्री करण्याच्या हालचाली सुरू होत्या. खास करून अजित पवार यांची ती भूमिका आहे किंवा इच्छा आहे. परंतु लक्षात ठेवा, जनतेमध्ये किती आक्रोश आहे. कारण हे सगळे बगलबच्चे कोणाचे आहेत, कोणाचे कार्यकर्ते आहेत?
हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि अशामध्ये धनंजय मुंडे सारख्या व्यक्तीला लक्षात ठेवा, आता धनंजय मुंडे यांनी जे भाषण केलं जे अत्यंत निषेधार्ह होतं की आमची जात बदनाम केली जात आहे, कोणीही जातीला टार्गेट करत नाही. लक्षात ठेवा, धनंजय मुंडे म्हणजे काही जात नव्हे. आता एखाद्या व्यक्तीमध्ये माणिकराव कोकाटे म्हणजे काही जात नव्हे. आम्ही उघडपणे माणिकराव कोकाटे मराठा जरी असला तरी उघडपणे संपूर्ण मराठा समाजाने माणिकराव कोकाटे यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. येथे कोण चुकला हे महत्त्वाचं आहे, तो कोणत्या जातीचा हे महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवा. परंतु कालच्या बैठकीच्या निमित्ताने लोकांमध्ये किती आक्रोश आहे, किती असंतोष आहे हे अजित पवार यांना कळून चुकलं असेल आणि त्यामुळे कदाचित सध्या तरी अजित पवार धनंजय मुंडे यांना परत मंत्री बनवणार नाहीत, यावर तुर्तास तरी शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि लक्षात ठेवा, याच्यानंतर एक चौथा मुद्दा सुद्धा तुम्हाला जाता जाता सांगणार आहे. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही लक्षात घ्या, अहो कशाच्या जाती, कोण कोणत्या, या 2000 वर्षापूर्वी आताच्या कोणत्याही जाती अस्तित्वात नव्हत्या. मुळात जात ही एक सगळ्यात मोठी भ्रामक संकल्पना आहे. आपण सर्व मानव आहोत, लक्षात ठेवा, आपण सर्व मानव आहोत आणि तुम्ही स्वतः आंतरजातीय विवाहाचे समर्थक आहात, त्यामुळे तुम्ही स्वतः जात मानत नाहीत, त्यामुळे जातीच्या आड लपण्याचा प्रयत्न करू नका. जे जात मानतात त्यांनी जात जात म्हटलं तर ठीक आहे, परंतु तुम्ही स्वतः जाती अंताच्या बाजूने चालणारे आहात, कृतीतून चालणारे आहात, त्यामुळे तुम्ही तरी जातीच्या आड लपण्याचा प्रयत्न करू नये. सगळे मानव इथून तिथून कोणतेही पृथ्वी तलावरचा सगळा माणूस एकच आहे. धनंजय मुंडे साहेबांच्या दृष्टीने हा तिसरा मुद्दा लक्षात घ्या आणि चौथा मुद्दा लक्षात ठेवा, बीडमध्ये आजही जी दहशत कायम आहे याविरुद्ध तुम्हाला सतत आवाज उठवावा लागेल आणि खास करून बजरंग सोनवणे लष्कर ए तोयबाशी तुलना केलेली आहे बजरंग सोनवणे यांनी म्हटल्यानंतर तर हे किती भयानक आहे लक्षात घ्या. आता बजरंग सोनवणे काही साधारण व्यक्ती नाहीत, खासदार आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत, त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला खूप मोठा अर्थ आहे. याचा विचार सुद्धा तमाम महाराष्ट्रीयांनी, खास करून गृहमंत्र्यांनी करणं गरजेचं आहे. गृहमंत्री साहेब, डोळे उघडा, डोळे उघडा, खाली कशा पद्धतीने काम सुरू आहे हे पहा एकदा आणि Dnyaneshwaritai Munde यांना न्याय द्या. फक्त Dnyaneshwaritai Munde यांनाच नाही, बापू आंधळे असतील किंवा महाराष्ट्रामधलं कोणतंही प्रकरण, कायद्याची अशी जरब बसवा की गुन्हेगाराची हिंमत नाही झाली पाहिजे. आणि जर उघडपणे जर वाल्मिक कराडसारखा एक ज्याची तुलना या लष्कर ए तोयबासोबत होते, तो जर जेलमध्ये बसून जर बाहेर फोन करत असेल तर हे तुमचं अपयश आहे, लक्षात ठेवा. तुम्ही अजून तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, तुम्ही 100 वर्ष गृहमंत्री राहाल अजून, परंतु इतिहास हा तुमचा काळ्या अक्षराने लिहिला जाईल, लक्षात ठेवा, सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार नाही. त्यासाठी बदल करा तुमच्यामध्ये आणि तुमचा इतिहास कसा सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल यासाठी काम करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.